निम्न वर्धा हे धरण वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील धनोडी या गावाजवळ वर्धा नदीवरती बांधण्यात आले. धरणाची लांबी 9434 मीटर असून महत्तम उंची 24.82 मीटर आहे. धरणाची एकूण साठवण क्षमता 8.95 TMC असून धरणाला 31 वक्रद्वार आहेत. वर्धा आणि अमरावती जिल्ह्याच्या सीमेवरती बांधलेल्या या धरणाचं बांधकाम 2010मध्ये पूर्ण झालं. प्रकल्पाचा मुख्य उद्देश वर्धा जिल्ह्यातील 53,221 हेक्टर क्षेत्रास वर्षभर सिंचन सुविधा पुरवणे, औद्योगिक वापर, नजीकच्या गावांना पिण्याच्या पाण्यासाठीचा आहे.